नमस्कार, Ashwini Annpurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. कडकडीत उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि उन्हाळ्यामध्ये आईस्क्रीम हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आणि उन्हाळ्यामध्ये आईस्क्रीम खाण्याची जी मजा असते ना ती काही वेगळीच असते. तर आज आपण मँगो आईस्क्रीमची रेसिपी पाहणार आहोत. परंतु ही जी मँगो आईस्क्रीम आहे ना अगदी झटपट तयार होणारी आहे. फक्त सर्व जे जिन्नस आहे ना ते मिक्सरला फिरवायचे आणि आईस्क्रीम सेट होण्यासाठी ठेवायचे आहे. यासाठी आपल्याला वेगळी कुठली व्हिपिंग क्रीम, मिल्क पावडर किंवा इतर कुठलाही जिन्नस वापरावे लागणार नाही. अगदी ओरिजिनल चवीची मस्त अशी मँगो मावा कुल्फी आज आपण घरच्या घरीच तयार करणार आहोत. झटपट तयार होणारी आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर ही मँगो कुल्फी बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण आता जे दूध आहे ते गरम करून घेणार आहोत. तर आता दूध किती घेतलेलं आहे, साधारणतः मी अर्धा लिटरच्या आसपास हे दूध घेतलेलं आहे. मेजरिंग कपाने म्हणाल तर बरोबर दोन कप दूध इथे घेतलेलं आहे. दूध कुठचं घ्यायचं हे, तर ही कुल्फी बनवण्यासाठी तुम्ही कुठलंही गाईचं, म्हशीचं, पॅकेटवालं कुठलंही दूध वापरू शकता. त्यातच आता आपल्याला तीन चमचेभर साखर टाकायची आहे. आता साखरेचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता किंवा तुमचा जो आंबा आहे ना किती गोड आहे त्यानुसार तुम्ही इथे साखर यामध्ये वापरू शकता. त्यानंतर ओरिजिनल मावा किंवा खव्याच्या चवीची आपल्याला ही बनवायची आहे, त्यामुळे इथे मी पाव कप एवढा खवा वापरलेला आहे. किंवा तुमच्याकडे जर खवा नसेल तर यामध्ये तुम्ही मिल्क पावडर वापरली तरीही चालेल किंवा अगदी पाव कपाच्या आसपास तुम्ही यामध्ये कंडेन्स मिल्कसुद्धा वापरू शकता. परंतु आपल्याला अगदी ओरिजिनल चवीची जर बनवायची असेल ना तर यामध्ये शक्यतो खवाच वापरा. आता हा खवा छान व्यवस्थित आपल्याला यामध्ये एकजीव करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला गरम करायचं आहे. जरी खवा व्यवस्थित एकजीव झाला नाही, जसं जसं हे मिश्रण व्यवस्थित असं शिजलं जाईल ना त्यावेळेला हा खवा छान असा दुधामध्ये मेल्ट होईल आणि आपले जे मिश्रण आहे दुधाचं हे सुद्धा घट्ट होईल. जर तुम्हाला यामध्ये खवा वापरायचा नसेल तर त्याऐवजी तुम्ही पाव कप मिल्क पावडर आणि घट्टपणा यावा यासाठी यामध्ये एक चमचाभर तुम्हाला कॉर्नफ्लॉवर वापरावा लागणार आहे, तेव्हाच आपलं जे दूध आहे ना हे थोडंसं घट्ट असं तयार होणार आहे. परंतु यामध्ये मी खवा वापरलेला आहे, खव्यामुळे आपलं जे दूध आहे ना छान व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित शिजल्याच्या नंतर पूर्णपणे थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला रूम टेम्परेचरलाच थंड करायचं आहे. फ्रीजमध्ये वगैरे थंड होण्यासाठी ठेवायचं नाही. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे छान थंड होऊन जातं. तोपर्यंत आपली पुढील तयारी करूया. तर इथे मी दोन आंबे घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि ह्या आंब्यांचा जो गर आहे तो आपल्याला काढायचा आहे. जेवढं आपण दूध घेतलेलं होतं ना त्यासाठी हे जे दोन आंबे आहे हे पुरेसं होतं, त्याचा जो गर आहे हा पुरेसा होतो. जर इतर सीझनमध्ये ही मँगो कुल्फी जर तुम्हाला बनवायची असेल ना त्यावेळेला आंबे हे अवेलेबल नसतात, तर त्यावेळेला जो मँगोचा क्रश असतो, मॅ मँगोचा पल्प असतो तो वापरूनसुद्धा तुम्ही ही आईस्क्रीम बनवू शकता. त्याची ही जी आईस्क्रीम आहे ना अतिशय भारी लागते. परंतु सध्या आंब्यांचा सीझन चालू आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये कुठलाही प्रिझर्वेटिव्ह किंवा रंग वापरण्याची गरज नाही. अगदी मस्त ही कुल्फी तयार होते.
तर या ठिकाणी मी मँगोची कुल्फी तयार करत आहे. आता उन्हाळ्यामध्ये भरपूर सारे आपल्याला फळंसुद्धा अगदी स्वस्त मिळतात. सेम जी पद्धत मी वापरलेली आहे ना तीच पद्धत वापरून त्यामध्ये तुम्ही कुठलंही फ्रूट ॲड करू शकता आणि त्यापासूनची जी कुल्फी आहे ही तयार करू शकता, अप्रतिम लागते. तर हे पहा, मँगोचा जो गर आहे माझा एक वाटी भरलेला आहे, काढून घेतलेला आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हा जो गर आहे ना एकदा फिरवून घेऊया, म्हणजे एकसारखी अशी पेस्ट आपली या ठिकाणी तयार होईल. आणि फिरवल्याच्या नंतर यामध्ये आपण जे गरम करून घेतलेलं दूध आणि खव्याचं मिश्रण आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर एकदा फिरवून घेतलेलं आहे, सर्व ज्या गाठी गुठळ्या आहे त्या व्यवस्थित मोडल्या गेलेल्या आहे. त्यानंतर मिश्रणही पूर्णपणे थंड झालेलं आहे, ते यामध्ये ओतून पुन्हा एकदा आपल्याला स्मूथ अशी पेस्ट याची तयार करून घ्यायची आहे. आता इथे माझ्याकडे आईस्क्रीमचे मोल्ड आहे, त्यामुळे मी आईस्क्रीमच्या मोल्डमध्ये हे सेट होण्यासाठी ठेवणार आहे. जर तुमच्याकडे आईस्क्रीमचे मोल्ड नसेल तर घरातल्या कुठल्याही भांड्यामध्ये किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये तुम्ही हे जे आईस्क्रीम आहे, ही कुल्फी आहे, ही सेट होण्यासाठी ठेवू शकता. आता माझ्याकडे इथे मोल्ड आहे, ह्या मोल्डमध्ये मी भरून ठेवणार आहे आणि आपल्याला अगदी दहा ते बारा तासासाठी ही फ्रीजरमध्ये सेट होण्यासाठी ठेवायची आहे. अगदी महिना ते दोन महिने जरी ही आईस्क्रीम तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली ना तरीही अजिबात खराब होत नाही, अगदी छान जशीच्या तशीच राहते. तर आता इथे माझ्याकडे अजून एक छोटासा मोल्ड आहे, त्यामध्ये सुद्धा मी हे बाकीचं राहिलेलं मिश्रण आहे ते ओतून घेणार आहे. मिश्रण साच्यामध्ये भरल्याच्या नंतर आपल्याला ते व्यवस्थित कव्हर करून ठेवणंसुद्धा गरजेचं आहे, नाहीतर आपल्या आईस्क्रीममध्ये, ह्या कुल्फीमध्ये आईस क्रिस्टल तयार होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित कव्हर करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर झाकण लावून ठेवायचं आहे. जर व्यवस्थित आपण कव्हर करून ठेवलं नाही ना तर आपल्या या कुल्फीमध्ये आईस क्रिस्टल तयार होण्याची शक्यता असते. बऱ्याचदा जेव्हा आपण कुल्फी किंवा आईस्क्रीम जेव्हा घरी बनवतो ना त्यामध्ये बऱ्याचदा आईस क्रिस्टल तयार होतात, परंतु ही जी कुल्फी आपण तयार केलेली आहे ना यामध्ये अजिबात कुठेही आईस क्रिस्टल तयार होणार नाही, कारण यामध्ये आपण जे दूध आहे ना ते छान असं आटवून घेतलेलं आहे, घट्ट करून घेतलेलं आहे. जर दुधामध्ये पाणी राहिलं तर आईस्क्रीममध्ये किंवा ह्या कुल्फीमध्ये आईस क्रिस्टल होण्याची शक्यता असते. तर सर्व जे मोल्ड आहे ते छान व्यवस्थित कव्हर करून घेतलेले आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे लाकडी काठ्या होत्या, त्याही यामध्ये खोचून घेतलेल्या आहे. आता फ्रीजरमध्ये दहा ते बारा तास किंवा एक रात्रभरासाठी सेट होण्यासाठी ठेवायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी इथे तुम्हाला दाखवते, मस्त अशी आपली जी कुल्फी आहे ती सेट झालेली आहे, कुठेही यावरती आईस क्रिस्टल जमा झालेले नाही. खाताना सुद्धा अजिबात कुठेही ह्या कुल्फीमध्ये कुठेही आईस क्रिस्टल लागत नाही, एकदम क्रीमी अशी ही कुल्फी तयार झालेली आहे. तर आता ही डिमोल्ड करून घेऊया. हातावरती थोडंसं आपल्याला चोळून घ्यायचं आहे किंवा पाण्यामध्ये डीप करून त्यानंतर ही डिमोल्ड करायची आहे, कारण थंड जास्त झाल्यामुळे ही लगेच निघत नाही. त्यामुळे हातावरती थोडीशी चोळायची आणि मस्त अशी आपली ही कुल्फी या ठिकाणी रेडी झालेली आहे. हे पहा, अगदी मस्त, कुठेही आईस क्रिस्टल जमा झालेली नाही, मस्त ही कुल्फी या ठिकाणी तयार झालेली आहे. बाकीचे सुद्धा कुल्फी आता काढून घेणार आहे.
कुठेही जास्त अजिबात भांड्यांचा पसारा नाही किंवा अजिबात जास्त दूध आटवत बसावं लागत नाही. अगदी झटपट तयार होणारी ही कुल्फी आहे. लहान मुलांना तर आवडेलच, सोबतच मोठ्यांना देखील ही कुल्फी खूपच आवडणार आहे. बनवायलाही तितकीच सोपी आहे, अजिबात जास्त झंझट नाही आणि मुख्य म्हटलं ना घरातल्याच काही साहित्यामध्ये आपण ही तयार केलेली आहे. तर हे पहा, सर्व जे कुल्फ्या आहे अगदी मस्त ह्या डिमोल्ड होत आहे. सर्व कुल्फ्या काढून झालेल्या आहे. त्यानंतर वरतून थोडेसे काजू बदामचे जे काप आहे ना ते घालून घेणार आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला हे काजू बदाम जे आहे ना हे अशा पद्धतीने वरतून टाकायचे नसेल ना, जेव्हा मिश्रण आपलं तयार होतं आणि मोल्डमध्ये भरायच्या अगोदर त्या मिश्रणामध्ये तुम्ही काजू बदाम बारीक कट करून किंवा त्याची पावडर करून तुम्ही त्यामध्ये सुद्धा टाकू शकता. त्यामुळे सुद्धा अगदी मस्त अशी आपली ही कुल्फी तयार होते आणि खाताना सुद्धा छान लागतात. तर हे पहा, सगळे ज्या कुल्फ्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहे. दिसतानाही अगदी छान टेम्पटिंग दिसत आहे. मस्त असे काजू बदाम लावून घेतलेले आहे. आता ही जी कुल्फी आहे ना बाहेर अगदी महाग मिळते, अगदी आपण स्वस्तात मस्त घरच्या घरीच आणि अगदी ओरिजिनल चवीचीही आपण बनवू शकतो. तर नक्की ट्राय करून पहा. आता एका ज्या मोल्डमध्ये पण ठेवलेलं होतं मिश्रण ते सुद्धा डिमोल्ड करून घेऊया. आणि ही मँगो कुल्फीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. आवडली असल्यास लाईक, शेअर तुमच्या मित्रपरिवाराबरोबर आणि नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. हे पहा, अगदी छान अशी डिमोल्ड झालेली आहे. याला तुम्ही रोल कटसुद्धा करू शकता, गोल आकारामध्ये याला छान असं कट करू शकता किंवा इथे मी ज्या काड्या होत्या माझ्याकडे लाकडी त्या रोवून घेतलेल्या आहे आणि अशा पद्धतीने कुल्फीच्या शेपमध्ये याला कट करून घेतलेलं आहे. ही सुद्धा अगदी छान अशी कट झालेली आहे. मस्त अशी आपली मॅंगो कुल्फी या ठिकाणी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर मग आता वाट कसली बघताय, लगेचच बनवायला घ्या आणि कशी झाली ते मला पटापट कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.